बघा.
या लवकर लवकर, काय होतंय? या लवकर लवकर, काय होतंय? हम्म, आता हाय सर्वांना, लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे.
हा, एक दोन दिवस झाले नेटवर्क लय त्रास होते, त्याबद्दल सॉरी.
हम्म.
नेट
नेट चालत नाही का? हो दादा, नेट नाही चालत आपल्या इकडं जास्त, म्हणून तर लयच ताप देतंय.
दोन तीन दिवस झाले ताप देते.
हम्म फाय जी आले. थांबा ना जरा, तुम्ही हलवता कशाला मोबाईल? गेली आता, आली का फोर जी? किती जण लाईव्ह मध्ये सांगा बरं.
आता दिसत आहे का चांगलं? गणेश दादा या लवकर लवकर. नमस्कार दादाई, नमस्कार निलेश दा दादा.
पाहायला होतं त्यांना खाली. <laughs>
काय सांगायचं? ओके.
ओके, हां हां. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये पटापटा या. दोन मिनिटं झाले तर पण कोणीच नाही.
बरेच दिवस आपल्याला जास्त जास्त लाईव्ह यायला भेटा नाही, म्हणजे जास्त टाइम. हो, छान दिसत आहे, आवाज पण क्लिअ क्लिअर येत आहे.
छान दिसत आहे असे.
हो का दादा, धन्यवाद.
हां हां, धन्यवाद.
जेवलास का तुम्ही दोघे? हो जेवलो, जेवलो आहे.
रातकिड्यांचा
किरकिर ऐकून येत आहे.
किरकिर आवाज. हां हां,
हो का दादा, भारी वाटतंय का तुम्हाला ऐकायला?
मस्त वाटतं हां.
कसा गेला दिवस? दिवस चांगला गेला. हा जोडो हा जोडी नंबर वन. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
राम राम दादा धन्यवाद.
वाव, चाळीस जण आलेत. लवकर लवकर टॅप करा, डबल टॅप करा, दहा लाईक पूर्ण करून टाका.
चव्वेचाळीस चव्वेचाळीस जण आहेत आणि चारच लाईक आहेत.
मधुसूदन,
वरचे चाळीस जण.
हो खूप आवडले मला गावचे वातावरण. हो का दादा? D J hi. Double tap करा मित्रांनो लवकर लवकर स्क्रीनवर. माझ्या वहिनी आज शॉप शॉपिंगला गेल गेले होते का? आज अश्विनीला नेलेच नाही, त्याला फिरवायचं बंद केलं त्याला.
नाही, बाजार होता, बाजार बाजार
बाजार होता आज गावातला,
काष्टीतला.
काष्टी गाव. हा मग काष्टी गाव तेच.
ताईंना झोप आली वाटत नाही.
नाही. नमस्कार सेविका, नमस्कार.
नमस्कार.
करा यार लवकर लवकर टॅप करा, डबल टॅप करा स्क्रीनवर.
कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
हम्म
सबस्क्राईब करा मला.
क्रेझी व्हिडिओ.
हो करू करू दादा करू.
हाय जोडी. बालाजी बालाजी भुतेकर हाय.
तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करा.
तुमचं कोणतं गाव सांगा शुनी.
तुमचं कोणतं गाव? अहिल्यानगर तालुका श्रीगोंदा दादा.
भाकर.
हॅलो हॅलो दादा.
आज ड्रेस छान,
हम्म ड्रेस घालतो.
लाईक केलं, धन्यवाद.
हां.
नेटला काय झालं होतं? आ नेट नेटवर्कला लयच प्रॉब्लेम झाले आपल्या इथं. आज तुमच्या मूड फ्रेश दिसत आहे.
हम्म हम्म हम्म.
दिवाळीचं फराळ बनवायची सुरुवात केली का ताई? त्रा त्रासात आहे ना, यावेळी नाही जमणार ना फराळ बनवायला.
हां.
मी अहिल्यानगर, श्रीगोंदा आढळगाव, गिरमकर मधु सुदान. हो का दादा?
धन्यवाद दादा श्रीगोंद्यामधून व्हिडिओ पाहण्यासाठी.
आढळगाव.
हम्म हम्म. मग त्यामध्ये आलं ना आपलं कसं आहे कवटा <laughs> आलं टोळात.
कवट.
मी अहिल्यानगरमध्ये थांबा. हां तेच आहे ना मेसेज.
आम्ही पाठवू का तुमच्यासाठी फराळ? दादा तुम्ही बोलले ते तेवढंच लय झाले, राहून द्या. जोड जोडीने एवढ्या रात्रीचं बाहेर का बसली?
नाही.
बसायचं आता काय करायचं, बसायचं असतं, थोडंसं टाइमपास करायचं असतं का नाही? कुठून आहात तुम्ही?
हम्म.
दादा आम्ही तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. अरे हे कोण आहे? अरे हे कोण? आम्ही दोघं मा बाई माणूस आहे. <laughs> बाई माणूस. अगं भावाची मांडी दुखेल. हम्म बा त्यांना तरी माझी फिकर झाली का नाही?
हम्म.
वाव, सहासष्ट जण बघतात आणि लाईक दहाच्या वर गेले नाही.
आला आ- आलं का हो तुमचं नेट? मी एक नंबर लाईक केलं व तुमचं नेट चालत नव्हतं. हो ना.
हा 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 मगाशी ना.
जेवण बनवले का?
हो.
एकदम मस्त हो. शरद थोरात, शरद थोरात, हम्म, एकदम मस्त.
दादा ताई
धन्यवाद दादा. दादा ताई बरे वाटले आम्हाला.
वाटले मला.
हम्म, हो का? अकरा लाईक डन. अकरा मला दहा सहा झालं.
हा झाले झाले.
म्हशीला कुठे सोडले? आणून बांधले घरी. मी पण लाईक केले जामखेडवरून. हो का दादा? अँड धन्य.
दादा वहिनी मी.
यवतमाळमधून दररोज तुमचं चॅनलला लाईव्ह येतो. चॅनलला लाईव्ह येतात.
धन्यवाद धन्यवाद दादा. माझ्या डोळ्याला प्रॉब्लेम खरंच झालाय वाटतं.
नक नक्षित कशचित मित्र कच्चित कच्चित काय मला काय कळालं नाही काय.
कुठं बघितलंय तुम्ही?
हाय, तुमचं लग्न किती वर्ष झाले आहे?
सात वर्ष चालू आहे दादा.
लग्नाची स्टोरी सांगा. लग्नाची अश्विनी लय लोक म्हणतात लग्नाची स्टोरी टाका. उद्या अल्बम दाखवू बरं ब्लॉगमध्ये. ब्लॉग अल्बम अल्बम
बरं चला. नाही आता घरातच आहे, इथं कपाटात आणून ठेवलं होतं मी घरात.
नाही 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 दाखवता येणार.
हा
ते मेसेज करणार ना आपण अल्बम बघणार, ते नाही ना जुळणार.
बरं चालेल.
आम्ही नारायण गावकर. हो का दादा? धन्यवाद नारायण गावकरून लाईव्हमध्ये आल्याबद्दल. जर आम्ही तुमच्यासाठी फराळ पाठवू शकतो तर बरे वाटेल. आगळा पाठव आगळा पाठवतो ना आम्ही फराळ. जवळचा ॲड्रेस द्या एखादा. अरे राहून दे दादा, तुम्ही सांगितलं तेच आपल्याला लय भारी वाटलं.
हा ना.
धन्यवाद तुम तुमच्यासाठी फक्त. काय नाव? निलेश कोयंडे दादा.
आपल्याला फॅमिलीसारखं समजून घेतलं, खरंच धन्यवाद.
हा ना. धाकी संधू, आज वहिनी मेकअप करून आले आहे का?
<chuckles>
एकदम भारी दिसत आहे.
मेकअप नाही दादा, पावडर लावले फक्त.
नुसतं पावडर लावले त्यांनी. जय श्रीराम. जय श्रीराम दादा. यूट्यूबवर पैसे येतात का? पैसे येतात पण काय दादा, मी आम्ही ना
दादा काय आहे, म्हणजे लाईव्ह येणं पण आपलं हे थोडंसं आहे, म्हणजे वॉच टाईम भरत नाही आपला, त्यामुळे वॉच टाईम भरतोय लाईव्ह आल्याबद्दल, त्यामुळे आम्ही सारखंच लिहितोय रात्रीचं लाईव्ह.
लाईव्हमध्ये येतोय, म्हणजे मोकळे असतात ना, दिवसभर पण मोकळच असतो.
हां.
पण काय तुम्हाला सांगू अश्विनी, आपण एकदा त्यावर ब्लॉग्स बनवू ग. मी तुम्हाला विद्येच्या माहेर, कोणत्या विद्येच्या माहेर घरातून पाहत आहे. कोणता?
म्हणजे काही कळालं नाही.
मला काय कळालं नाही. नाटक करू नको वहिनी, डोळे डोळेच काय? अरे देवा, हा हा दाखवा काय. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र दादा. माझी कमेंट मिस का केलं, वाचला नाही? कोणता आर्मी बॉय?
अहो दादा प्रत्येक मेसेज वाचते ना.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. आर्मी बॉय काय मेसेज केलता? आ, ते मला काय वाचता आलं नाही दादा. न कच्चित केश्चित मित्र न कच कश्चित कश्चित रिपू वेअर
<chuckles>
व्यवहारीन जयंती मित्रांनी आम्हाला काही वाचता नाही मित्रांनो, जाऊन देते यार, सॉरी बरं का दादा. पण जय भवानी, जय भवानी दादा. एक लाईव्ह एक लाईव्ह लग्नाच्या स्टोरीसाठी प पहिल्यापासून शेवटपर्यंत स्टोरी सांगायचं, फोटो दाखवायचं, नातेवाईक सांगायचे.
हो हो हो.
हो दादा सांगतो, पण मी कालच्या व्लॉगमध्ये तुमच्यासाठी मी प्रयत्न करीन बरं का, म्हणजे उद्याची मी व्लॉग टाकेन ना.
लाईव्ह मध्ये काय असतं म्हणजे का तुमचं रिप्लाय नाही दिलं ना मग असं वाईट वाटतं, त्यामुळे.
हा हा तुम्हाला तुम्हाला राग येतो ना, आम्हाला बोलता म्हणजे दाखवता येणार नाही. अल्बम आहे घरात पडू नये. तुम्ही जोडी खूपच छान. धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा.
तुम्हाला इंग्रजी वाचता येत नाही का? दादा इंग्रजी वाचता येते
पण ते काय होतं, ते फास्ट बोलायला लागलेत ना, त्यामुळे <chuckles> ते हडबडतात, त्यांना जास्त आहे ना बोलता येत नाही मग.
पण ह्या नाही. हा मला जरा घाई गडबड
मग काय बोलतात तेच त्यांना बी समजू येत नाही.
घाई गडबडीत मला बोलता येत नाही.
हां, फास्ट वाचायला लागले मग.
एक वाघीण छप्पर भारी. अरे वा, एक वाघीण छप्पर भारी. जय भवानी. जय भवानी दा दादा. कौन सी लँग्वेज बोल रहे हो? मराठी आहे दादा. बरं बरं, जशी तुमची इच्छा. बरेच जण मस्करे उडवायला येतात लाईव्हवर, काळजी घेणारे खूप कमी दिसतात. वाईट वाईट वाचले घाण बोलणाऱ्यांबद्दल.
हां, तेवढं तर खरं आहे.
हां, तुम्ही जोडी खूपच छान आहे. <laughs> धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा.
गाव कोणते आहे ताई?
अहिल्यानगर तालुका श्रीगोंदा दादा. यूट्यूबवाले पैसे देतात का? हो देतात, पण आपलं जे हो
पैसे देतात पण आम्ही ना ॲक्टिव्ह नव्हतो. तुम्हाला काय सांगू आता, फेसबुकवर ॲक्टिव्ह नव्हतो आम्ही ना.
आपल्याला पैसे नाही चालत.
आम्हाला काय वाटलं आता इंस्टाग्रामवर भरभरून आपल्याला फॉलोअर वगैरे भेटायला लागले, इंस्टाग्रामवरच जास्त ॲक्टिव्ह होतो. त्यावर इंस्टाग्रामवर झालो, फेसबुकवर मग लाईव्ह आलो, म्हणजे लाईव्ह म्हणतो व्हिडिओ ॲक्टिव्ह केले, तर त्यात पहिला पेमेंट भेटलेला आपल्याला, तर त्यावरच जास्त ॲक्टिव्ह झालो आपण.
पैसे त्यावरून काय
आणि यूट्यूब तर विसरलोच आम्ही.
आता शिकायला लागलं यूट्यूब म्हणजे काय आहे?
आता शिकायला लागलं ना दुसऱ्यांचा व्हिडिओ बघून, कारण की काय आहे, आमच्या इथं शेजारचा एक मित्र आहे माझा, तर त्याचा पहिला पेमेंट भेटला तर मला पण थोडं मग इच्छा जागली, म्हणजे आपण पण म्हणजे यूट्यूबवर ॲक्टिव्ह होऊ म्हणून.
हो ना.
व्हेरी गुड the नेमा काय शिवजन्मभूमी जुन्नर. हो का दादा, धन्यवाद दादा जुन्नरहून लाईव्हमध्ये आल्याबद्दल. लव की अरेंज मॅरेज तुमचे तुमचे लव्ह मॅरेज अरेंज मॅरेज दोन्ही दादा.
ताई दादा, ताई दादा नमस्कार.
ताई दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
संदीप संदीप दादा नमस्कार. एकशे आठ जण बघतात यार, आणि लाईक सबस्क्राईब पण करायला यार. Where do you live?
मेरी नहीं शादी हुई. हो जाएगी दादा, हो जाएगी तेरी भी शादी. अरे दादा, तुला किती सुंदर बायको मिळाली. शेंबडी आहे पण खूप चांगली आहे.
<laughs> शेवडी शेवडी कुठं आहे?
<laughs>
शेवडी दिसते का तुम्ही आम्ही तुम्हाला?
हाय ताई, दा हाय ताई दादा नमस्कार. अ, सिद्धेश दादा hi. You two are such a great couple. धन्यवाद दादा. काय करता तुम्ही दादा? मी शेती करतो. लाईक केलं ताई एकोणीस.
लाईक केलं ताई.
अ, धन्यवाद दादा.
हा धन्यवाद. वीस झाले.
अँड अठ्ठ्याण्णव जण बघतात यार, फक्त असं डबल टॅप करा यार, पण यार असं पण नका करू यार.
खूप आळशी आहेत ना, खूप आळशी आहेत.
करा डबल टॅप करा, डबल टॅप करा. अ, माझ्या वहिनीला एक व्हिडिओ मला खूप आवडते दादा.
आपल्या गरीबाला कोण करेल?
अ, कोणता व्हिडिओ दादा? शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ दादा. जय छत्रपती शिवाजी महाराज, जय छत्रपती शिवाजी महाराज दादा. तुमचे दोघांचे
जरा थोडंसं दम दमाने बोला, पण ते तुमची तोतळी वळते मग.
तुमचे दोघांचे नाव आणि गाव कोणते? अ, अश्विनी योगेश अँड तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. हाय दीदी.
हाय दादा.
नमस्ते जी.
नमस्ते. हां नमस्ते.
जेवण झालं का ताई? अ, झालं झालं दादा. शि शिवरायांचं नाव घ्यायचं वाईट कमी झाल्यावर म्हणजे दा शिवाजी महाराजाचं नाव तर घेतो आहे मी, पण वाईट कमेंट ह्याचा काय अर्थ आहे मला काय कळालं नाही. बरं चला येतो आत्ता, काळजी घ्या.
कमी कमी
हो दादा चालेल.
कमी केलंय.
अ, शिवरायांचं नाव घ्यायचं वाईट कमी अ, वाईट कमी झाल्यावर. कोणी पहिल्यांदा प्रपोज केलं होतं? हम्म.
<laughs>
खुश रहो दोन्ही भावा. अर्जुन पवार. अ, धन्यवाद दादा. Sure brother, you all soon become achieve your goals, keep it up. धन्यवाद दादा. लवकरच तुमचा आशीर्वाद लागून दे, आपलं पण सक्सेस कुठंतरी भेटून दे का नाही.
हो ना.
अँड what then. दादा मला एवढं पण इंग्रजी येत नाही, थोडं थोडं जेवढं मला कळतं तेवढं मी तुमच्याबरोबर
लाईक कसा करता तसं आपल्याला सबस्क्राईब पण करून घ्या प्लीज आमच्यासाठी.
अ, मला जेवढं इंग्रजी कळतं तेवढं मी तुमच्याबरोबर शेअर करतोय. कहाशी हे बंदर पकड राणी. ए बघ आलं कोणतरी आलं बघ बंदर म्हणणार.
<laughs>
अ, <laughs>
जाऊ द्या जाऊ द्या, मनावर नका घेऊ.
अ, पैसे घेण्यासाठी काय प्र प्रोसेस असते? अ, दादा तुम्ही एकदा ना
अजून आपल्यालाच नाही तर तुम्हाला कसं काय सांगू शकत?
अ, तुम्ही ना एक काम करा, तुम्हाला यूट्यूबवर जर अ, ॲक्टिव्ह व्हायचं असेल ना तर
तर आपल्या यूट्यूबवरच पाहिजेत कसे येतात काही तसं असं. आम्ही पण तसंच करतो.
हा, आठ मिनिटाचा व्हिडिओ कोणताही बनवा अँड त्यात अट्रॅक्टिव्ह व्हिडिओ बनवा. आणि ते काय आता आम्ही तर सांगतोय पण माझं डोकं जरा नाही, पण तुम्ही ना पाच मिनटं आठ मिनटाचा व्हिडिओ बनवा चांगला बरं का, अट्रॅक्टिव्ह दिसलं पाहिजे ते अँड आठ मिनटाचं पाहिजे.
इंटरेस्ट झालं पाहिजे त्या व्हिडिओमध्ये.
तर कम से कम आठ मिनटाच्या व्हिडिओवर ना ऐंशी हजार वॉच टाईम भ भरले ना तर तुमचा चॅनल मोनोटाईज होऊन जाईल. And when and what then your couple is very nice. धन्यवाद दादा. कपल चांगले आहे असं म्हणत आहे का? Your couple is very nice. वारू मारुती मारुती दादा धन्यवाद.
धन्यवाद दादा.
कुठून बोलता?
कुठून बोलताय? अहिल्यानगर तालुका श्रीगोंदा दादा. तुमच्या तुमच्या जोडी
अरे एकशे चोवीस जण बघतायत, डबल टॅप करा यार, पन्नास लाख पूर्ण करून टाका. डबल टॅप करा, लय आळसपणा करतात. सबस्क्राईब पण करा.
तुमच्या जोडीचं स्वागत आहे.
कुठून?
धन्यवाद दादा. सबस्क्राईब करा.